नमस्कार मित्रांनो, Indo Tibetan board border police फोर्सने उपनिरीक्षक, हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन आणि कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन पदासाठी पाचशे सव्वीस जागावर भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. यामध्ये पोलीस भरती पदाचा तपशील आहे. पद क्रमांक एक आहे उपनिरीक्षक टेलिकम्युनिकेशन, याच्यासाठी जागा ह्या ब्याण्णव आहेत, तर पुरुषाकरिता अठ्ठ्याहत्तर रिक्त जागा आहेत आणि महिलाकरिता चौदा रिक्त जागा आहेत. वयाची अट आहे वीस वीस ते पंचवीस वर्षाची वय असणे गरजेचं आहे. तुम्हाला पगार मिळेल चौतीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे रुपये प्रति महिना. नंबर दोनचे पद आहे हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन, यामध्ये जागा ह्या तीनशे त्र्याऐंशी जागा आहेत. पुरुषाकरिता तीनशे पंचवीस तर महिलाकरिता अठ्ठावन्न रिक्त जागा आहेत. वयमर्यादा आहे अठरा ते पंचवीस वर्ष तुमचे वय असणे गरजेचं आहे. पगार तुम्हाला पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर रुपये प्रति महिना भेटू शकतो. नंबर तीन आहे कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन, यामध्ये जागा ह्या एकावन्न आहेत आणि त्यामध्ये पुरुषाकरिता चौवेचाळीस तर महिलाकरिता सात रिक्त जागा आहेत. वयमर्यादा आहे अठरा ते तेवीस वर्षापर्यंत तुमचे वय असणे गरजेचं आहे. वेतन तुम्हाला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये प्रति महिना भेटू शकतो. अर्जाची प्रक्रिया ही अर्जाचा कालावधी आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. तर अर्ज करण्याची वेबसाईट आहे, अर्ज करण्याची लास्टची तारीख चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. अर्ज करण्यासाठी वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. आणि या परीक्षेसाठी फी तुम्हाला उपनिरीक्षक पदासाठी दोनशे रुपये, हेड कॉन्स्टेबल कॉन्स्टेबल पदासाठी शंभर रुपये आणि महिला, माजी सैनिक, अनुसूचित जाती व जमातीसाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. निवड प्रक्रिया तुमची पात्रता चाचणी, शारीरिक कार्यक्षमता चाचणी आणि लेखी परी लेखी परीक्षेद्वारे उमेदवाराची निवड केली जाणार आहे. आणि सहाय्यक माहिती आहे, उमेदवारांनी अर्ज करण्यापूर्वी अधिकृत अधिसूचना काळजीपूर्वक वाचावी. कोणत्याही अडचणीसाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तरुणांसाठी ही एक उत्तम संधी आहे. इच्छुकांनी आपला अर्ज वेळेत दाखल करा. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.